ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. लखलखत्या अग्नीचे खापराचे भांड तळहातावरती घेऊन देवदेवतांना श्री मोहिनीराजांच्या यात्रेचं निमंत्रण भळंद कार्यक्रमाद्वारे करण्यात आलं. यात्रेचं हे 256वं वर्ष आहे. आजपासून 5 दिवस मुख्य यात्रा उत्सव साजरा होत आहे. या कालावधीमध्ये लाखो भाविक श्री मोहिनीराजांच्या दर्शनाचा लाभ घेतात. भगवान विष्णूंचे मोहिनी अवताराचं एकमेव स्थान असणाऱ्या अमृत कुंभनगरी श्री क्षेत्र नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मोहिनी मायच्या जयघोषात आई जगदंबेच्या नावाचा जयघोष करत रविवारी 1 फेब्रुवारी रोजी रात्री लखलखत्या अग्नीच्या खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहात भळंद कार्यक्रम पार पडलाय. रथसप्तमीपासनं सुरू असलेल्या ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रेमुळे नेवासा शहरामध्ये नवचैतन्याचं वातावरण पसरलंय. माघ शुद्ध पौर्णिमेच्या रात्री मंदिराच्या समोर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये संबळाच्या निनादामध्ये गोंधळ घालत भळंद खेळत देवदेवतांना यात्रा उत्सवाचं निमंत्रण दिलं गेलंय. तर दिगंबर गोंधळी, शुभम गोंधळी यांनी संबळाच्या निनादामध्ये देवीची भक्तिगीतं गायली आहेत. त्यांना राजेंद्र परदेशी, सतीश गायके, निखिल जोशी यांनी उत्कृष्ट संगीत साथ दिली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील रेणुकादेवी आश्रमाचे अदिती जोशी, आदिनाथ जोशी यांनी लखलखत्या अग्नीच्या खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहात भळंद कार्यक्रमाद्वारे देवदेवतांना मोहिनीराजांच्या यात्रेचं निमंत्रण दिलं. भळंद कार्यक्रमानंतर महाआरती करण्यात आली आणि यावेळी शहरामधील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. बोल मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष यावेळी करण्यात आला. तर यावेळी भळंद कार्यक्रमाचं पौरोहित्य पांडुगुरू जोशी, निखिल जोशी यांनी केलंय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.